शुभ सकाळ मित्रांनो. खूप दिवसांनी कॅमेरा हातात पकडला आहे. गुड गुड मॉर्निंग करा. गुड मॉर्निंग. हाय कर, हाय कर, हाय, गुड मॉर्निंग. कशा सगळे, मजेत ना? आम्ही पण मस्त आहे, मजेत आहे ना. आज संडे आहे. संडेला काय काय काम करतो मला दाखवतो. हां, दाखवूया आपण. हां, आता गुड्डू उठलाय. आमची दोघांची पण आंघोळ झाली आहे. आता गुड्डूसाठी बदाम हे उजळायचे आहेत. तू पकडणार कॅमेरा. दोन सोडले आहेत, बाकीचे सोलतो. चला भेटतो थोड्या वेळाने. बाय कर, थोड्या वेळाने भेटतो. हां, टी शर्ट कसं वाटतंय? एक नंबर ना? Thank you Vinayak Padave, आमचे सरपंच तसेच आमचे भाऊ, याने आम्हाला टी शर्ट पाठवले आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, धन्यवाद करतो. Thank you काका, पप्पाला टी शर्ट पाठवल्याबद्दल. हां चल. सो आता बदाम उजळलं आहे, आता गुड्डूला बनवतो. आणि ह्याला कसं पाहिजे बघा, असं नाही, कसं कुठे बसणार, ह्याला असं झोपून पाहिजे, झोपून डॅडीकडून. हां मी तर ठेवून येतं किचनवर ठेव बेटा, किचनवर ठेवायचा. जा मग या किचनवर ठेव. सर्व ऐकतो हा माझा पोरगा. जा किचनवर ठेव बेटा, किचनवर. हा इकडे इकडे बेटा, तू वर ठेव. बस चल ये मागे बस. बघितला, लहान मुलं असताना त्यांना बरोबर सर्व समजतं, पण आपण काय बोलतो समजत नाही, समजत. पण मी असं बोलतो की समजतं तुला. इयरफोन ठेवायला गेलाय, सांगितलंय बरोबर. हा ठेव तिथे, राहून दे. ये ये माझा बच्चा, ये. हाय का सर, हाय बाय. आता आम्ही फिरायला चालू आहे खाली. हां बाय. गुड्डू मोगली बघतोय, आता भूक लागली आहे. एक बिस्किट घेतलं आहे, नाही तर रोज तो एक चपाती किंवा दीड चपाती खातो दुधासोबत. आज संडे आहे ना, आम्ही पण लेट उठलो आहे, त्यामुळे त्याला आज बिस्किटावर भागवणार. आणि थोड्या वेळाने करिश्मा काय ना काय बनवेल त्याच्यासाठी, तोपर्यंत त्याला दूध आणि बिस्किट देतोय. बिस्किट आहेत. झाकण. चला, त्याला पण हे आवडतं दूध बिस्किट. झालं मोगली बघून? मोगली बघून झालं तुझं? चल दूध चपाती खाऊ. हा पण सेम सीन आहे त्याचा, बसून खाणार तो.
हाय ये पप्पी ये. हाय हाय हा ये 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 माझा बच्चा. चला आता मी पण चहा पितोय, ह्याला भरवतो भरवतो. घे.
मी पण चहा पिते.
बायको बायको तर बायको झाली चाय, बायको झाली चाय. आज घरी पण खूप कामं आहेत. तिला कपडे धुवायचे आहेत, मला ह्याला खेळवायचं आहे. घे. त्याला तीन तीन गाड्या पडल्या, एक रिमोटची गाडी पडल्या, पण त्याला मोबाईल पण नको आहे जास्त, एअरफोन पाहिजे खेळायला. माझे पण घेतो, बायकोचे पण घेतो, असे वायरलेस पडले आहेत ते पण वायरवाले पडले आहेत ते पण घेतो. बाकीचं खेळायला नाही, फिरायला आवडतं आणि असं खेळायला एअरफोन वगैरे. ठेव खाली, ठेव ठेव खाली ठेव. कलाकारी बघा त्याची, कलाकारी बघा. काय करतोय? डॅडीची आहेत बेटा. गुड्डू
कानाला लावतो तो.
लक्ष आहे माझा, डॅडी बघतोय. ठेव जा तिथे, तुला पप्पाची ठेवता. गुड्डू
हे चप्पल घालून घेऊन जा खाली, म्हणजे चालेल तरी ऍटलीस्ट थोडा.
शाय शाय.
सो गुड्डूचं सर्व काम झालं आहे. कचरा, कपडे आणि पोछा बाकी आहे, ते काम करिश्मा करणार आहे. हा बच्चा पप्पी काय करतो बेटा? याची करामत बघा. हां, कुठे आला पडशी बेटा? गुड्डू बघ तिकडे बरोबर. <laughs> लेकरू माझा काय झालं? हां नो बेटा, चल बस झालं, चल खाली यायचं ना फिरायला. लक्ष ठेव.
चप्पल शोधायला चाललाय तो.
चप्पल शोधायला चालली आहे? कुठे आहे चप्पल तुझी? इथे नाही आहे बेटा. आई जवळ विसरलायस ना चप्पल? नाही आहे बघ, कुठे दिसते तुला? ते डॅडीचे शूज वगैरे आहेत याच्यात भांड्यात, इथे नाही आहे. चल बोल फिरताय ना
ए, उचलून सांग ना खालती जरा.
त्याला दिवसभर ना बापूस पाहिजे. सात घरी आहे ना, आज पाठच सोडणार नाही माझी. चल बेटा बाय, येतो मी. हा तुरा गुड्डू लपून बसलाय. चल मी येऊ, तर मी फिरायला चाललो आहे. ए आई जवळ आहे तुझी चप्पल, चल बाय, मी जातो. हा आता बघा धावत येईल कसा. बाय बेटा. गुड्डू येतो. हा बाय बाय. चल येतोय, येतोय तू, चल
बघ, व्हॅसलीन लाव जरा थोबडा खा.
चला चला चला, येतोय तू, पडशी हवी. ओ my God, चला चला, ओ भागो. हा आता दिवसभर माझी पाटण्या सोडणार.
उसने बल्लू को मोटा कद्दू कहा। हाँ, और हम सबको बड़े आकार वाला कुत्ता कहा।
पप्पी
मैं मोगली को जानती हूँ, वो ऐसा कभी नहीं कहेगा। उसे जरूर कुछ हो गया है। हाँ, हमने भी उसे देखा और लग रहा था जैसे वो पगला गया है।
उसने मुझे कहा कि मैं उसका भाई नहीं हूँ और ये भी कहा कि मैं हमेशा उसके साथ दुम की तरह चिपका रहता हूँ।
और कहा कि वो इस जंगल का राजा है।
सो गुड्डी तयार झाले बाई, एकदम झाक दिसतंय माझा पोरगा. छावा छावा काय खातो बेटा? असं नाही करायचं. आकर आकर पप्पी आकर, असं नाही करायचं बेटा. ए बुबू बुबू, अहो फायनल निघाले आम्ही सकाळ. अरे पाहायला बुबू आवाज दे. काय करतोय?
बाय कर बुबूला. बाय बुबू, हाय हाय कर ना, हाय कर बुबूला. उठ बुबू आले, बुबू. सो आमचे 3-4 प्लॅन झाले होते. एक डीमार्ट, सहकार भंडार, स्टेशन. बायकोने सकाळपासून एवढं घुमवलं मला, इकडे जाऊया एकदा, तिकडे जाऊया, तिकडे जाऊया. शेवटी उठलो झोपून आणि आता कुठे आलो बघा, सहकारी भंडारमध्ये. सहकारी भंडार इथे आलो आम्ही आता. बाजार वगैरे करणार तिथेच. मॅडम पुढे चालली आहे. इकडे पाण्याची टाकी आहे, इकडे मॅच चालू आहे. पकडले मी पाय पण माझा. फायनल इथून रिक्षा भेटली आम्हाला. काय काय मस्त आहे ना मौसम. फायनली डीमार्टला पोहोचलो आम्ही. बघा पाठवलं आहे. याची बघ धांदल झाली. हा जाऊया जाऊया बाबा, जाऊया जाऊया. काय बघा सनसेट. पप्पी फायनल डीमार्टमध्ये पोहोचलो इकडच्या विरारच्या. ए काय पाहिजे पप्पी? सो फायनल अर्धा बाजार झाला आहे करून, अर्धा बाजार बाकी आहे. याला ब्रश दिले की दिवस ब्रश ब्रश करत होतो, 2-3 महिने फसवलं याला. फायनल ब्रश दिले आता आम्ही. आता वाजले 4:30, 4:45. आम्ही 3 वाजता डीमार्टला जाणार होतो, पण आता 4:45 होत आले. खूप दिवसांनी ना झोपलो आम्ही सर्व. आता पप्पी पण झोपला होता चांगला. आता त्याला भूक लागली आहे, दूध बिस्किट खातोय. अरे वा, व्हेरी गुड. हाय खा, थांब डॅडी भरव ना. हाय आहे ना, हाय आहे ते डॅडीला दे.
आता दूध बिस्किट बघ.
पाय सरळ कर गुड्डू, पाय सरळ कर पप्पी. व्हेरी गुड, गुड बॉय माझा. हाय आहे.
हां, थांब, गाडी भरवणार. सो नमस्कार मंडळी, आता आपल्या चॅनलचं नाव GK फॅमिलीवरून ट्रॅव्हलिंग विथ GK family असं झालं आहे. सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण थोडा शोधायला थोडा प्रॉब्लेम होत होता. खूप GK family अशी चॅनल आहेत. 2-3 लोकांचे मला मेसेज आले मित्रांचे होते की असा प्रॉब्लेम आहे, म्हणून आता ट्रॅव्हलिंग विथ GK family असं नाव येईल. काय आहे? घी घी पाहिजे ना? ना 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 ना. ऐ, चप्पल काय बघितलं पडला ना. हाय. सो फायनली आता आलो आम्ही बाजारातून. एवढं एवढं सगळं सामान आहे. सगळ्या एक बॅग घेतली करिश्मासाठी, ह्याच्यात पण आहे, सगळं भरलं आहे. बाय कर बेटा. असा साधा सिंपल आजचा ब्लॉग होता. आता करिश्मा जेवण करायला झाले, मी जरा फ्रेश वगैरे होतो. चला भेटू माशात नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.